क्रांतिपिता लहुजी वस्ताद साळवेंचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय लहुजी, जय भीम, जय शिवराय. मी अभिमान मोहन मिसाळ, बहुउद्देशीय कामगार संघटनेचा पश्चिम maharashtra अध्यक्ष. आज या ठिकाणी बहुउद्देशीय कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय नामदेवरावजी घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली रामटेकडी या ठिकाणी पावसाळ्यामध्ये मागच्या एक महिन्याखाली त्या वस्तीमध्ये झाड पडलेलं आहे. त्या झाड पडलेल्या असल्यामुळं त्या झाडाच्या खाली दहा पंधरा घराचे भरपूर नुकसान झालेलं आहे आणि ती मागासवर्गीय कुटुंबाची घरं आहेत. परंतु प्रशासनाने याच्यावर कसल्याही प्रकारची काही कारवाई केली नाही, त्यांना मदतीचा हात दिला नाही. म्हणून हे आमच्या दलित समाजाची लोक बहुउद्देशीय कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष नामदेवरावजी घोरपडे यांच्याकडे जाऊन त्यांची व्यथा मांडली आणि नामदेवरावजी घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली बहुउद्देशीय कामगार संघटनेच्या वतीने आज pune महानगरपालिका या ठिकाणी या आमच्या दलित कुटुंबावर झालेला अन्याय दूर व्हावा व लवकरात लवकर त्यांना मदत मिळावी यासाठी बहुउद्देशीय कामगार संघटनेच्या वतीने आंदोलन माननीय आमच्या जिल्ह्याच्या उपाध्यक्ष जयश्रीताई दनाने यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन चालू केलेलं आहे. त्यांना
जय maharashtra, जय लहुजी. मी सौ जयश्रीताई दनाने, उपाध्यक्ष, pune जिल्हा बहुउद्देशीय कामगार संघटना, संस्थापक अध्यक्ष नामदेव भाऊ घोरपडे. विषय असा आहे,
अ, मी ललिता दिलीप गायकवाड, रामटेकडी येथे आज दोन महिने झाले वीस मे रोजी झाड पडलेलं आहे घरावरती आणि त्या झाडामुळे दहा बारा घरांचे नुकसान झालेले आहे. अद्यापही कुठले अधिकारी प्रशासनाचे कोणीही तिथपर्यंत आणखीन पोचले नाही. आम्हाला कुठल्या प्रकारचे त्यांची मदत झालेली नाही किंवा सहकार्य झालेले नाही. म्हणून आम्ही अ, कामगार बहुउद्देशीय संघटना या संघटनेचे संस्थापक नामदेव भाऊ घोरपडे यांच्याकडे आम्ही धाव घेतली आणि अ, त्यांच्याकडे धाव घेतल्यामुळे आम्हाला अ, इथपर्यंत आम्ही आलेलो आहेत आतापर्यंत. आणि त्यांच्या मदतीने, त्यांच्या सहकार्याने आम्ही अ, वॉर्ड ऑफिसला पण तक्रार केलेली आहे.
pune महानगरपालिकेला तक्रार केलेली आहे, वानवडी वॉर्ड ऑफिसला पण तक्रार केलेली आहे आणि कलेक्टर ऑफिसला पण आम्ही तक्रार केलेली आहे. पण अद्यापही कुठल्याही प्रशासनाच्या किंवा pune महानगरपालिका वॉर्ड ऑफिस इथून कोणीही अद्याप आमच्यापर्यंत कुणी पोचलेलं नाही आणि कुठल्याही प्रकारचं आम्हाला त्या त्यांनी सहकार्य केलेलं नाही. त्यामुळे आम्हाला हे धरणे आंदोलन करण्याची वेळ त्यांनी आमच्यावर आणली आहे.
बहुउद्देशीय कामगार संघटनेचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, नामदेव घोरपडे आगे बढो,
विजय असो, विजय असो, विजय असो, हम तुम्हारे साथ है,
बहुउद्देशीय कामगार संघटनेचा.
विजय असो.
आणि या ठिकाणी आमचं आंदोलन सुरू असता टीव्ही टेनने आमची दखल घेतली व टीव्ही टेनने आमची म्हणणं जे आहे अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचावं याच्यासाठी आम्ही त्यांना हे करतो आणि टीव्ही टेनचे आभार मानतो. धन्यवाद. जय लहुजी, जय maharashtra, जय भीम.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.